चुकीचं बोललो काय? कोणाकोणाच्या खात्यात तिसरा टप्पा आला, हात वरता करा. एवढा धाक आहे काय तुम्हाला वाटतंय हात जर वरती करा आणि आले काय दिसून गेला देवा वापस मागते काय? हातही वरता करायला भेते. पण मी असं करणार नाही. भावानं बहिणीच्या आरतीच्या ओवाळणीमध्ये एकदा काय रक्कम टाकली तर ते काही भाऊ कधीही परत घेत नाही, घेणार नाही. ज्यावेळेस तुम्ही अर्ज केले, अर्ज सादर केले, अर्जात प्रचंड त्रुट्या आणि अडचणी होत्या, देवेंद्रांनी त्या पाहिल्या नाही. त्या समितीचा अध्यक्ष तुमचा भाऊ देवेंद्र होता. जेवढे अर्ज तुम्ही केले ते सगळ्याच्या सगळे मंजूर करण्याचं काम देवेंद्रांनी केलं. मी अजिबात त्याचं मागं पुढे पाहिलं नाही. हे या समाजाची, ते त्या जातीची, ते त्या पक्षाची, ते आपली होय का नाही होय, हिचं रद्द कर, अमका कर, ढमका कर, ते धंदे मी केले नाही. सगळे मंजूर केले. अनेक योजना आणल्या. आमच्या घरात जर पोरगी जन्मली, त्या मुलीचं जन्माचं स्वागत म्हणून तिच्या खात्यामध्ये 1 लाख रुपये टाकण्याचा निर्णय आम्ही घेतला. जन्माचं स्वागत, मलाही मुलगी आहे, जन्माचं स्वागत. मुलीचं पूर्णचं पूर्ण शिक्षण KG 1 पासून तर PG पर्यंत मोफत करण्याचा निर्णय सुद्धा आपण घेतला. मी राज्य सरकारकडे मागणी केली, कारण घरात जर 2 मुली राहिल्या, 3 मुली राहिल्या तर मग घरच्या आई वडील जरा मुलीला शिक्षण शिकवासाठी जरा कच खाते. मग अशा वेळेस त्या मुलीचं पूर्ण शिक्षण मोफत करण्याचा निर्णय आपण त्यावेळेस घेतलेला आहे.
थांब ना बे.
अशा अनेक तो या परिसरामध्ये, या गावामध्ये, या भागामध्ये करोडोच्या वर्त निधी, करोडोच्या वर्त निधी आपण टाकलेला आहे. पंढरी धरण जे होतं वर्धा डायव्हर्शन नावाचं, त्या धरणामधून डायरेक्ट वघाडपर्यंत पाईपलाईन आपण आणलेली आहे. हो किंवा नाही? कोणाच्या शेतापासून आली तर हात वरत करून दाखवा. कोणाच्या शेतापासून आली हात वरत करा. शेतीची पाईपलाईन आली का नाही आली? आली. पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन मी 35 गाव पाणी पुरवठा योजना 100 कोटीची मंजूर केली. गावागावामध्ये पाईपलाईनचं काम चालू आहे, शेता शेतामधून पाईपलाईनचं काम चालू आहे. हो किंवा नाही? आपल्या परिसरामध्ये एक प्राथमिक आरोग्य केंद्र इथे राजुरा बाजारला होतो, आताही आहे. 6 बेडचा दवाखाना आहे. या 6 बेडच्या दवाखान्यामध्ये आपण स्वतंत्र 30 बेडचा नवीन ग्रामीण रुग्णालय मंजूर इथं केलेलं आहे. ते आहे 25 कोटीचं, 25 कोटी. या डेपोची अवस्था अशी होती, इथे डेपोची गरज होती, कारण सगळे लेकरं आमच्या बाहेर थांबत होते. ह्या नवीन डेपो बांधकाम करून पाहिजे होता. गावकऱ्यांनी माझ्याकडे मागणी केली, 80 लाख रुपये मी नव्याने तिथे उपलब्ध करून दिले. आणि डेपोचं सुद्धा 30-35 वर्षापासूनचं डेपोचं स्वप्न तुमचं राजुरा बाजाराचं पूर्ण करून दिलं, 30-35 वर्षापासूनचं.
अनेक कामं, महानुभाव पंथाचं इथे एक मंदिर व्हावं, आमच्या बैरागी बाबांनी सांगितलं, महानुभाव पंथी लोकांनी सांगितलं, मी 33 लक्ष रुपयाचा निधी महानुभाव पंथाच्या मंदिरासाठी इथे उपलब्ध करून दिलेला आहे. आमच्या गजानन महाराजांच्या मंदिरासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. स्मशानभूमीमध्ये सुद्धा रस्ता उपलब्ध करून दिला आहे. आता कामं जर तुम्हाला सांगायला बसलो तर रात्री 12 वाजन. एवढे कामं हे सगळ्या यादीमध्ये आहे, एवढे कामं. हे एकच गाव नाही, एकाला तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास टाकला आणि विधानसभेचा सदस्य म्हणून तुम्ही मोठ्या मताधिक्यानं मला निवडून दिला. त्याही वेळेस रतन खत्रीनं आकडा काढला होता, 1,00,051 के पार असा आकडा काढला होता. तुम्ही तो आकडा मोजला नाही, तुम्ही त्याला आपली बॅट चिन्ह होतं, छक्का मारला आणि अमरावतीच्या राजापेठला तुम्ही पाठवला. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास टाकून 5 वर्ष मला काम करण्याची संधी दिली. कारण देवेंद्र भुयारचा जन्म हा वाड्यावर झालेला नाही आहे. देवेंद्र भुयार श्रीमंताच्या जहागीरदाराच्या पोटला जन्मलेला कार्यकर्ता नाही आहे. मी सामान्य घरातून, तुमच्या आमच्या सारख्या सर्वसामान्य घरातून तयार झालेला मी कार्यकर्ता आहे. माझ्या घरात कुठला अध्यक्ष नाही, my माय कायची डायरेक्टर नाही, माई वडील कायचे सचिव नाही, माझ्या घरात कुठली शिक्षण संस्था नाही, कुठला कारखाना नाही. सामान्य घरातून आल्यानंतर जन्म जरी माझ्या आई वडिलांना दिला, परंतु राजकारणात मात्र पुनर्जन्म घालण्याचं काम या वरुड मोर्शीच्या जनतेनं खऱ्या अर्थानं देवेंद्र भुयारसाठी करून दाखवलं. तुम्ही राजकीय जन्म मला दिला, राजकीय जन्म. कारण आमदार जर व्हायचं असलं तर त्याला वाडा जन्म घ्यावा लागते, आजपर्यंतचा इतिहास होता. खासदार जर व्हायचं असलं तर त्याचे दिल्लीवाल्याचे संबंध पाहिजे, लग्गे पाहिजे, सगळी सेटिंग पाहिजे. हे काही नसताना सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर तुम्ही विश्वास टाकला, विधानसभेचा सदस्य म्हणून तुम्ही मला निवडून दिलं आणि 5 वर्ष मी सातत्यानं तुमच्यासाठी धावत राहिलो. आज मी पांढरं शर्ट घातलं म्हणून मी लवकर स्टेजवर तरी आलो, लवकर आलो. पांढरं वांगेला वांगेला शर्ट घातलं तर मला स्टेजवर येऊ देत नाही, धक्के मारते मला. हे वाटतच नाही मी आमदार आहे म्हणून. हे आमच्या सहकाऱ्यांना वाटतच नाही का हा गडी आमदार आहे म्हणून. मी कधी आमदारासारखं वागलो नाही, दोस्ता मित्रासारखं राहिलो. कधी मी ठाकूरकी अंगात आणली नाही, सामान्य कार्यकर्त्यासारखं वागलो. पूर्वी काळ असा होता, आमदाराकडे जर जायचं असलं, एखादं काम जर सामान्य माणसाला पडलं तर गावातल्या भोपंजीची आणि टोपंजीची चिठ्ठी घेतल्याशिवाय वाड्यावर तुम्हाला आम्हाला एंट्री नव्हती, एंट्री नव्हती, अजिबात नाही. आणि कदाचित तुम्ही चुकीनं चालले गेले, भोपंजीनी टोपंजीच्या बाजूला करून जर चालले गेले तर वाड्यावरलं मोठ्या जबड्याचं कुत्रं तुमच्या अंगावर भुकत होतं.
मोठ्या जबड्याचं कुत्रं. परंतु तुम्ही इतिहास घडवला. इतिहास घडवल्यानंतर माझ्यासारखा कार्यकर्ता तयार केला. माझ्या घरात कुत्रं नाही, डायरेक्ट एंट्री आहे. कोणी आलं तर डायरेक्ट घरात घुसते, डायरेक्ट घरात, काही विचारच नाही करत कायसा, काही फरक मला पडत नाही. तुम्ही 5 वर्षासाठी मला निवडून दिलं. 5 वर्षातले 2 वर्ष मी मायचे शपथ सांगतो हे कोरोनामध्ये गेले. मी खोटं बोलून राहिलो? 2 वर्ष कोरोनामध्ये गेले. आणि हा कोरोना अचानक आला, हा चाल करून आला, हा अदृश्य शत्रू होता. हा जर कदाचित दिसला असता तर आपण पोलिसाच्या माध्यमातून त्या कोरोनाचा बंदोबस्त केला असता. परंतु कोरोना दिसला नाही, अदृश्य असल्यामुळं माझ्यासारखा नवीन गडी होता, जेमतेम मी 3 महिने 4 महिने झालं निवडून तुम्ही दिलं आणि अचानक कोरोना आला. फार सॅनिटायझर फवारण्याचं काम, मी ट्रॅक्टर चालवण्याचं काम देवेंद्र भुयारांनी केलेलं आहे. प्रवीणदा, मी जीवाची पर्वा केली नाही, पुऱ्या गावामध्ये फवारा मारला, तुमच्या पुऱ्या राजुरा बाजारमध्ये फवारा मारला. ट्रॅक्टरवाला तो पळून गेला, मी एकटाच ड्रायव्हिंग करून पुरा फवारा मारत होतो. मी पर्वा कधी केली नाही, कारण ही प्रजा जगली पाहिजे. प्रजा जर जगली तर राजा जगेल या भावनेने मी काम करायला लागलो. 2 वर्ष जरा मी कोरोनात गेले आणि मग काय झालं का 6 महिने कोरोना गेल्यानंतर काम करायला संधी भेटली. जरा मी बारकाईने सांगतो, बारकाईने ऐका. तुमचे जे आरोप आहेत ते मी खोडून दाखवतो. विरोधकांचे आरोप सुद्धा मला खोडायचे आहेत. 6 महिने काम करायला भेटले, प्रस्ताव सगळे तुमच्या भागातले मी शासनाकडे नेले आणि अचानक आमचे काही सहकारी मित्र आमदार रातोरात गुवाहाटीला पळाले. गुवाहाटी काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, 50 खोक्याने एकदम ओके, 50 खोके घेतले. चांगलं चालणारं सरकार पडलं. मग आमच्यासमोर प्रश्न निर्माण झाला का चांगलं सरकार गेलं. आणि मग अशा परिस्थितीत जे काही निधी आपण आणला होता तो सगळ्या निधी राज्य सरकारनं, त्या काळातल्या युतीच्या सरकारनं स्थगित करून ठेवला. मला सांगा, मी जर गावात आलो, तुम्ही मला हे विचारता काय का तू जेवला का रे बाबा, माझ्या सुनंतला जीव घातला काय, पाणी पाजलं काय, नाश्ता केला काय, हे काय विचारता तुम्ही गावात आला? तुम्ही विचारता का ह्या माझ्या घरापासचा रस्ता केव्हा करतो, हे माझ्या घरापासची नाली केव्हा करतो पहिले सांग, माझ्या पानान रस्ता केव्हा करून देतो, शिवजीचं मंदिर केव्हा उभं करून देतो, हे पहिले तुम्ही मला कामं सांगता. तुम्ही इतर कामं मला कधीही सांगत नाही. मग मला एक स्वाभाविक सांगा, विकास कामं जर मला करायचं असेल, तुम्हाला निधी पाहिजे असेल तर मला सरकारसोबत राहावं लागेल की नाही? सरकारसोबत राहावं लागेल ना? का विरोधी पक्ष नेत्यासोबत राहिल्यानंतर मला निधी भेटेल? अजिबात भेटणार नाही. मायबाप जनतेला मी अभिमानानं सांगतो, या देशाच्या स्वातंत्र्यानंतर, या देशाच्या स्वातंत्र्यानंतर जेवढा निधी या वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये आलेला नाही तेवढा निधी ह्या तुमच्या लाडक्या भावानं देवेंद्र भुयार नावाच्या कार्यकर्त्यानं 5 वर्षाच्या कालखंडामध्ये आणून दाखवलेला आहे. 5 वर्षाच्या कालखंडामध्ये 4372 कोटी.
4372 कोटी रुपये आपण आणले तुला. मी 5 वर्ष एकाही नेत्यावर टीका केलेली नाही, एक सुद्धा नेत्यावर टीका केली नाही. एकच टीका केली होती हातुर्ण्यांच्या ठाकरेंवर, एकच केली होती, जे आहे ते उघड बोलतो. कारण शिवाजी शिवसेनेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय हर्षवर्धन दादा देशमुखांना धक्काबुक्की त्या लोकांनी केली होती हातुर्ण्यावाल्यांना. आणि मग मी आडवा गेलो होतो, आडवा गेलो होतो, त्यांनी मला धक्काबुक्की केली, म्हणून मला परत त्यांना बोलावं लागलं, पण टीका त्यांच्यावर करावं लागलं, कारण त्याची वस्ती उतरवासाठी मला बोलावं लागलं. आणि मग मी 5 वर्ष कोणाही नेत्याला बोललो नाही, कारण आपली लाईन हे विकास कामाची ठरली होती, आपला ट्रॅक ठरला होता. त्या ट्रॅकच्या बाहेर इकडे तिकडे अजिबात जायचं नाही, कोणा कितीही विचलित केलं तर इकडे तिकडे पळायचं नाही, हे आमचं ठरलं होतं. फक्त डोक्यात एकच विजन होतं का विकास कामं करायची. आणि 5 वर्ष सातत्य आपण ठेवलं. मी अभिमानानं सांगतो, या मतदारसंघामध्ये अतिशय महत्वाची आरोग्य सुविधा दर्जेदार आपण उभारली. अबे मी शांत आहो याचा अर्थ असा नाही तुम्ही काय आंडू पांडूच्या अवलाद मला समजायचं नाही. मी वखरावरला इसनो कबाड कष्ट करणाऱ्याच्या पोटने जन्मलेला मी कार्य करतो, सामान्य घरातून मी आलेला आहो. या मतदारसंघामध्ये एवढे आंदोलन केले, एवढे मोर्चे काढले, एवढा तुमच्या आमच्यासाठी संघर्ष केला. 86 गुन्हे उरावर घेऊन जगणारा देवेंद्र भुयारचा नावाचा कार्यकर्ता आहे. अरे तरुणपणात कॉलेजचं दप्तर शरीरात पाहिजे होतं, या पाठीवर शाळेचं दप्तर पाहिजे होतं. त्या काळामध्ये या देवेंद्र भुयार नावाच्या कार्यकर्त्या पाठीवर पोलिसांचे वार झेलणारा मी कार्यकर्ता आहे. आणि यांनी मला सांगा, मी आज फक्त एवढीच आमची चूक आहे का देवेंद्र भुयारचा जन्म वाड्यावर झाला आणि फक्त एवढी माझी चूक आहे, फक्त एवढी चूक आहे. कारण मी ईश्वराला माय न करी व्रत प्रतिज्ञा नसन केली, विनंती नसन केली देवाले का माया लेकराले वाड्यावाल्याच्या घरात जन्माले घाल, एवढं फक्त बाकी आहे. मी आज या सभेच्या निमित्तानं तुमच्या सगळ्या माता माऊलींना सांगतो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, अनेक योजना महिला भगिनींसाठी जे काही आणलेले आहे हे सगळे आदरणीय अजित पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण आणलेलं आहे. म्हणजे लग्न आम्ही केलं, लेकरू आम्हाला झालं, नाव ठेवायला मात्र अनिल बोंडेचे काही जे पिलंटू चालले गावात, ज्याचा काही संबंध नाही ते लोक चालले. मी या सभेच्या निमित्तानं सगळ्या या भागातील कष्टकरी शेतकरी माता माऊलींना विनंती करतो का देवेंद्र भुयारले जर तुम्ही जातीवर मतदान करत असाल तर त्या देवेंद्र भुयारला मतदानाची आवश्यकता नाही, तुम्ही मला मतदान करायचं नाही. तुम्ही धर्मावर जर मला मतदान करत असाल तर अजिबात मला मतदान करायचं नाही. तुम्ही पक्षाच्या नावावर जर देवेंद्र भुयारला मतदान करत असाल तर देवेंद्र भुयारला तुमच्या मताची गरज नाही.
तुम्ही जर पैशाच्या भरोशावर देवेंद्र भुयार नावाच्या कार्यकर्त्याला मतदान जर करत असाल तर ते मतदान मला अजिबात तुमचं पाहिजे नाही, मला नाही पाहिजे, तुमचाच जोड ठेवा. परंतु या मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये, 5 वर्षातले 3 वर्ष सोडले तर 2 वर्षाच्या कालखंडामध्ये 4372 कोटी रुपये आणून जर मी विकास काम जर केले असेल तर खऱ्या अर्थाने देवेंद्र भुयारच्या पाठीमागे तुम्ही सगळ्या गावकरी कष्टकरी लोकांनी राहिलं पाहिजे. जात, धर्म, पंथ, पक्षावर मी अजिबात मतदान मागणार नाही. जे काही उमेदवार आता उभे आहे या सगळ्यांची माहिती तुम्हाला आहे. कमळाचा जो कॅन्डिडेट उभा आहे तो कॅन्डिडेट नगरसेवक होता 4 वेळा, 3 वेळा, 4 वेळा नगरसेवक होता. तो गडी 12 वाजता झोपीतून उठते, 12:15ला ब्रश करते, 12:15ला. जरा माहिती घ्या, जे काही तुमचे दोस्त मित्र सगळे संबंधी असेल त्यांना विचारा किती वाजता गडी उठते. आमच्या हातुरण्याचे गडी तुम्हाला माहितीच आहे, सांगायचं काम नाही. 5 वर्षाच्या कालखंडामध्ये इथं सभापती राहिले. सभापती आल्यानंतर विचारा, सभा आणि पती तुम्ही होते, पतिदेव तुम्ही 5 वर्षामध्ये काय काय काम केलं, एखादं काम त्यांना विचारा, एखादं काम विचारा 5 वर्षाच्या कालखंडामध्ये एखादं काम, एक जरी काम त्यांनी चांगलं सांगितलं देव पावला. आणि दुसरे हातुरण्याचे साहेब, त्यांचं काही कारण नाव घेण्याचं कारण नाही, त्यांचं सगळं ओके कार्यक्रम, ते काही उगाच मोठं करण्यात की मजा नाही. पोरगाव आले, त्यांचं काही नाव घेण्यात की मजा नाही. असे अनेक लोक. या पोराला जर विचारलं मै नाव काय आहे रे, मै नाव काय आहे रे सांग रे, काय नाव आहे? हा,
देवेंद्र, देवेंद्र,
देवेंद्र भुयार. या 2 वर्षाच्या पोराला सुद्धा देवेंद्र भुयारचं नाव आहे. हेच तर मोठी उपलब्धी आहे आपली, हेच प्रॉपर्टी आहे. आज 17 उमेदवार जर एका इकडे उभे केले, या पोराने विचारलं याचा देवेंद्र भुयार ओळख, देवेंद्र भुयार लगेच माझ्याकडे उभा राहिला, कारण ओळख आहे. त्याला माहित आहे का या सुखा दुःखा अडचणीच्या काळामध्ये तुमच्या आमच्या परिवारासाठी धावून आलेला कार्यकर्ता आहे. मी कधीही आमदारासारखं वागलो नाही. या सभेच्या निमित्तानं आणखी मला एक परत बेनोळ्याची सभा आहे, लगेच इथून मला जावं लागेल.
येतो ना काय
तुम्हाला सगळ्या मायबाप जनतेला मी विनंती करतो की निवडणुकीचे 2 दिवस बाकी आहे.
हा बोला ना
या 2 दिवसामध्ये बरीचशी गडबड मागच्या निवडणुकीचा अनुभव घेऊन काही लोक करण्याची तयारी आहे. अनेक लोक कोणी जातीवर, धर्मावर, पंथावर, पक्षावर आणि पैशावर मतं खरेदी करण्याचं, माणसं खरेदी करण्याचं काम जरा चालू झालेलं आहे. या सभेच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.